चतुर कावळ्याची युक्ती. उन्हाळ्याचे दिवस होते. आकाश निळेभोर आणि सूर्य आग ओकत होता. चतुर नावाचा एक कावळा आकाशात उंच उडत होता. उन्हामुळे त्याला खूप तहान लागली होती, पण दूरवर कुठेही पाणी दिसत नव्हते. उडता उडता चतुर खूप दमला. त्याचे तोंड कोरडे पडले होते. तो एका झाडाच्या फांदीवर विसावा घेण्यासाठी खाली उतरला. त्याने इकडे तिकडे पाहिले, पण पाण्याचा एक थेंबही त्याला आढळला नाही. तितक्यात त्याला जमिनीवर चिकू नावाची एक छोटी खारुताई दिसली. चतुर तिच्याजवळ गेला आणि म्हणाला, चिकू, मला खूप तहान लागली आहे. तुला कुठे पाणी माहीत आहे का? चिकू म्हणाली, चतुर, उन्हामुळे सर्व तलाव कोरडे पडले आहेत, पण त्या समोरच्या बागेत एक जुनी कुंडी आहे. कदाचित तिथे तुला पाणी मिळेल. तिने आपल्या छोट्या हाताने बागेच्या दिशेला बोट दाखवले. चतुर लगेच उडून त्या बागेत गेला. तिथे त्याला खरोखरच एक मातीची मोठी कुंडी दिसली. त्याने मोठ्या आशेने कुंडीच्या काठावर बसून आत डोकावले. कुंडीत पाणी तर होते, पण ते खूप तळाला होते. चतुरने आपली चोच कुंडीत घातली, पण पाणी खूप खाली असल्याने त्याची चोच पाण्यापर्यंत पोचू शकली नाही. त्याने कुंडीला धक्का देऊन पाडण्याचा प्रयत्न केला, पण कुंडी खूप मोठी आणि जड होती. चतुर हताश झाला नाही. तो शांतपणे विचार करू लागला. विचार करता करता त्याची नजर बागेत पसरलेल्या लहान लहान दगडांवर आणि गोट्यांवर पडली. त्याला अचानक एक छान युक्ती सुचली. चतुरने जमिनीवरचा एक छोटा दगड आपल्या चोचीत धरला आणि तो कुंडीत नेऊन टाकला. त्याने दुसरा दगड आणला आणि तोही टाकला. तो एक एक करून दगड कुंडीत टाकू लागला. चतुरची ही मेहनत रंग आणू लागली. जसजसे दगड कुंडीच्या तळाला साठू लागले, तसतसे पाणी हळूहळू वर येऊ लागले. चतुर आता अधिक वेगाने दगड आणून टाकू लागला. अखेर पाणी कुंडीच्या अगदी वरच्या टोकापर्यंत आले. चतुरने आनंदाने मनसोक्त पाणी प्यायले. त्याची तहान भागली होती. त्याने चिकूचे आभार मानले आणि मोठ्या आनंदाने काका करत पुन्हा आकाशात झेप घेतली.